महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
डोपामिन'गेमसाठी गौरवी लाडला D N A Paris Design Awards दोन हजार पंचवीसमध्ये सन्मान. सी डब्ल्यू सी सदस्य शुभांगी जेमसे यांची भाची जागतिक डिझाईन स्पर्धेत ठरली मानकरी. अगदीच अभिमानास्पद बातमी आहे. सी डब्ल्यू सीच्या सदस्य शुभांगी जेमसे यांची भाची गौरवी राजेश लाड हिला D N A Paris Design Awards दोन हजार पंचवीसमध्ये हॉनरेबल मेन्शन मिळालेलं आहे. गौरवी एक प्रतिभावान प्रॉडक्ट डिझायनर असून तिने आपले शिक्षण एन आय डी म्हणजेच National Institute of Design, Kurukshetra येथून पूर्ण केले. तिचा विजय प्रोजेक्ट डॉपॅमिन हा मेंटल हेल्थ कार्ड गेम आहे, जो तिने तिच्या मित्र वरुणसोबत डिझाईन केला आहे. हा प्रोजेक्ट जागतिक स्तरावर सकारात्मक मानसिक आरोग्य जागरूकता वाढवण्यासाठी तयार करण्यात आला आहे. D N A Paris Design Award ही स्पर्धा जगभरातील नवोन्मेषी आणि बाउंड्री पुशिंग डिझाईन्सना गौरव करते. अशा स्पर्धेत गौरवीच्या प्रोजेक्टला मान मिळणं ही एक मोठी कामगिरी आहे. आणि विशेष म्हणजे गौरवीला येत्या ऑक्टोबर महिन्यात पॅरिसमध्ये होणाऱ्या D N A design gala यासाठी खास आमंत्रण मिळाले. ही संपूर्ण घटना तिच्यासाठी आणि आपल्या देशासाठी सुद्धा एक अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्र आणि भारताचं नाव उज्ज्वल करणाऱ्या गौरवी लाड हिला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.